आईने गावावरून वस्तू आणल्यात. आई काय काय आणलंय?
हे बिया बाईनी आणला.
बिया, काजूच्या बिया, कोळीम,
टेंडी शिकतात.
हा का, कैऱ्या, कैऱ्या सुद्धा आणल्यात आईने. आणि आता आई वाटणी करते आंब्यांची. तर पार्टी.
VanganikarYogesh YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज मी आलो आहे दिव्या स्टेशनला. माझी भाची, बहीण आणि आई गावावरून येते, तरी त्यांना रिसीव्ह करण्यासाठी आलो आहे. भाची माझी पहिल्यांदा येते मुंबईला.
कशी आहेस?
म्हणजे
अरे छोटी, हा welcome to Mumbai. ये हा, कसं वाटलं ट्रेनमध्ये? भो भो भो, कसं वाटलं ट्रेनमध्ये? छान वाटलं हा का? बरेच नाही.
चष्मा राहिला घरात, चष्मा घरातच राहिला.
चला. हा हा का? हा बावला पण आणला तुझा? हा का? कशामध्ये आहे? बॅगेमध्ये आहे? हा, इकडे यायला थोडंसं लेट झालं ना? किती वाजता आली? साडे आरवलीला साडेसहाला. हा का?
भाचीचा माझा पहिलाच अनुभव आहे मुंबईला येण्याचा. बहीण माझी दहा वर्षानंतर आले. आई तर अधूनमधून पाच सहा महिन्यानंतर येत असते. सो एस्केलेटरवरती तिघींचा पण पहिलाच अनुभव. बघूया काय रिॲक्शन आहे तिघींची पण.
आलात का? ए
आई माझी थांबलेवरती, कारण का ती घाबरले, तिला पाय टाकायला जमत नाही, तर मी आता तिला आणतोय.
थांब थांब आई, थांब थांब. एकदा मी टाकेल तर पाय टाका. टाक, ठेव. पाठी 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 पाय टाक, पाठी पाठी पाय टाक.
तसं मला घाबराय होतं गे, आणि चष्मा पण आणला नाही ना त्याच्यात.
<laughs> हा,
मग माझा चष्मा नाही आणला तर कुठे पाहू?
आता मी पाय टाकेन ना तसंच पाय टाका हळू. थांब थांब, हा टाक पहिला, हा टाक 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 पाय. हा मस्त. चला, तू घाबरलीस ना? हा घाबरलीस? हा घाबरली. आपल्याला पुढे लास्ट जायचं, लास्ट जाऊया योगिता, लास्ट एकदम.
हा हा लास्ट लास्ट लेडीज डबा आहे ना त्याच्या आधी. ए मग हमा बाबा कुठे आहेत ग? हमा बाबा, हमा बाबा, हा हमा बाबांना सोडून आली तू? हा खूप हसते. हा काय?
ट्रेनमधून येताना ना उलटी केली.
हा उलटी केली? शी गंदी तू आहे, शी. हा काय सरकतो?
वरून सरकतो. अहर हर ना लादीवरून सरक.
हा काय सरकतो? हा बस इथे, इथे बस. लादीवरून पाय सरकतो ना. हा बस. मग हम्मा मामा बाबाला काय कुठे ठेवलंस मग? हा घरी ठेवलं?
घरी तिकडे थांबला. आणि तो खायला.
घाबरली ना?
पहिल्यांदाच आले,
गेली ट्रेन. हा हा पहिल्यांदा आले मुंबईला, पहिल्यांदा घाबरून आले मुंबईला आहे ना ग?
पहिल्यांदाच आले ना.
पहिल्यांदा आले ना तू? हा मग काय केली ट्रेनमध्ये मजा काय केली?
खाऊ खाल्ला का?
हा ग काय केली मजा मग ट्रेनमध्ये? ट्रेनमध्ये मजा काय केली?
खाऊ खाल्ला.
खाऊ खाल्ला? हा तू किती वर्षाने आली?
दहा वर्षांनी आली मी.
दहा वर्षाने माझी आई.
तेव्हा बर्थडे झाला माझा.
लग्नाच्या अगोदर होती मुंबईत काम.
हा हा मग तू पप्पांना सोडून आली ना गावाला?
हो.
पप्पांना सोडून आली ना मग?
पण सण म्हणत होतो आम्ही हे ना.
पप्पाने मुंबई बघितली पण
पप्पांनी तर तिच्या
ब- पप्पांनी मुंबई अजून बघितली पण नाही. हा
मुंबईत तर आलेलंच नाही, कसल्या ट्रेन काय हे त्यांना माहिती.
सो फायनली आम्ही शिवस्त कॉम्प्लेक्समध्ये आलेलो आहे आणि भाची माझी घाई करते लिफ्टमध्ये जाण्यासाठी, कारण का तिने पहिल्यांदाच लिफ्ट बघितले आणि बिल्डिंगसुद्धा तिने पहिल्यांदाच पाहिली. आणि आम्ही घरामध्ये एंट्री केलेली आहे फायनली.
कुठे आहे आयांश?
काय आहे?
खाई आहे? हा खाई आहे आयांश.
दादूवर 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 वर दादूवर
हा
वर.
बघ आमची गॅलरी बघ आहे ना? हा आता सांगेल काय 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 येते. ए आपण संध्याकाळी गार्डनमध्ये जायचं. हा
दीदीला दीदीला सांग जा कुठे कुठे काय काय ते.
जा तिला गॅलरीत गॅलरीत दाखव जा.
जा दीदीला सांग,
आपल्या तिकडे नाही जा, तिकडे नाही जा दीदीला जा, दीदीला तिकडे घेऊन जा जा.
जा दाखव जा दीदीला.
हम्म, जा.
ए चढू नको वरती.
नाही काय नाही.
होय का?
हो, ही आमची गॅलरी सुमेधा.
ही त्या गॅलरीतून तिकडं जाते.
हो.
काय तसे काय पैसे एवढे
हां
तिथे काय
मोठे दिले.
हां काय ग?
तिथे ग्रीन ग्रीन काय मामा?
काय कुठे?
कोणते पप्पा?
तिथे पण
फुल बच्चा पार्टींची धमाल मस्ती चालू आहे. काय काय
मामा, ते तिथे काय आहे?
कुठे काय? ते बोर्ड आहे.
बोल.
हां, आईने गावावरून वस्तू आणल्यात. आई काय काय आणलंय?
हे बिया बाईनी आणला.
बिया, काजूच्या बिया, कोळीम. हा का? टेंडी सुकट.
कुठे लागतोय हा? कोणाचा मोबाईल आहे?
तो माझा फोन आहे, लागेल ना? कैऱ्या सुद्धा आणल्यात आईने.
तुला पण आहे काय बॅलन्स?
एक एकच सिम आहे. हा, आणि आता आई वाटणी करते आंब्यांची. ए, कोणा कोणा आणले आंबे आई? कोणा कोणा आणले? मग हे काकीला द्यायचे. हा, ही चिल्लर पार्टी, ही सुमेधा, ही श्री.
बाहेर कुठे चांगली.
गार्डन मध्ये कोण कोण येणार आता? गार्डन मध्ये कोण कोण येणार? तू येणार गार्डन मध्ये? श्री तू पण गार्डन मध्ये येणार? हा, ह्याचं नाव हे हे ह्याचं नाव काय?
आहे.
आयांश. हे आयांश, तू पण गार्डन मध्ये येणार? गार्डन मध्ये येतो तू? येतो? हा. काय कशा तोंडाला पाणी सुटलं? कशा काय बघून? आंबे बघून तोंडाला पाणी सुटलं तुझ्या? हा, तुला कैरी आवडतात? हा, काय काय बघायचं आहे? चेंज करू करतो पुष्पा. अच्छा, झुकेगा नाही शाला है ना. ही आहे श्री आणि हा आयांश. दे चावी, दे दे, ही माझ्या बाईकची चावी आहे. कर डान्स कर. सुमे काय जेव भरपूर हा, अजून बा भात घे. हम्म.
या की पहिले
दे, हे घे, धर, हे घे, खा. हा.
चपाती काका, चपाती दे काका, तुला दुसरी.
हे आहे भाकरी, चपाती पाहिजे? खातो चपाती? हा, नको त्याला चपाती. हा, काय?
श्री, इकडे बस ये. हे बघ, तुला चपाती बनवते.
हा, नाच.
काय? पुढे येशील ना, चौकात पडशील.